श्री swamisamarth. सर्व प्रकारच्या शांत्या केल्या पण फरक काही पडत नाही. नारायण नागबली, पितृदोष, कालसर्पयोग. अनेक लोक शांती करून येतात आणि त्यांचे अनुभव सांगतात. राहू आणि केतू या ग्रहांच्या पीडेला अनेक लोक त्रस्त आहेत. सर्व प्रकारच्या शांत्या पूजापाठ करून सुद्धा त्यांना फायदा होत नाही, उलट नुकसान होत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या पूजाविधी शांती शास्त्रोक्त पद्धतीने झाल्या असतील, केल्या गेल्या असतील तरच त्याचा फायदा होतो. आणि तुम्ही श्रद्धेने मनापासून करत असाल, सर्व नियम पाळत असाल तरच त्याचा अनुभव तुम्हाला येतो, नाहीतर अनुभव येत नाही, नुकसान होतं. बऱ्याचदा त्याचे वाईट परिणाम होतात असे लोकांचे अनुभव सांगतात. म्हणून तुम्हाला मी आज असा एक उपाय सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला राहू आणि केतूच्या त्रासापासून मुक्तता मिळणार आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा 6वा पाठ सलग 43 दिवस करायचा आहे. याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि हा पाठ तुम्ही कायम करणार असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या नजरबाधा, नजरपीडा, तुमच्यावर कोणी करणी बाधा केली असेल तरी पण त्याचा परिणाम तुमच्यावर होणार नाही. हा तुम्ही पाठ नक्कीच करा आणि अनुभव कळवा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.